तर मित्रांनो बघा, सगळेजण बसलेले आहेत एकत्र, सह कुटुंब सह परिवार खायला बसलेले आहेत. काही सगळे एकत्र हॅलो बोला.
हॅलो.
हॅलो गाईज, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका अमन कॉमेडियन. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट केला होता मित्रांनो. तर आता आपण नवीन एक व्लॉग व्हिडिओ घेऊन येत आहेत आणि माझ्या फॅमिली मेंबरसोबत आम्ही एक नवीन डिश खाणार आहेत. तर गाईज, तुम्हाला दाखवतो, कुठेही जाऊ नका, जुळून राहा Aman comedy group YouTube channel सोबत. तर मित्रांनो, मी आता चिकन घ्यायला आलो आहे. आता जर चिकन तुम्ही बघत असेल, इथे आम्ही काका आमच्या इथे पोफरानला दुकान आहे आणि आता मी चिकन घ्यायला आलो आहे आणि चिकन मी त्या रेसिपीमध्ये, त्या डिशमध्ये टाकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता जो मी चिकन घेऊन आला होता, तर मित्रांनो आता मी त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. त्या डिशमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण इन्क्लूड करणार आहे. ज्याच्यामध्ये आपल्याकडे कोलफण आहे, रताळा आहे आणि दोन प्रकारच्या शेंगा पण आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहेत. काका माझे बुडबुडचा पाला काढत आहेत बघा. हा आपल्याला त्याच्यासाठी यूज करायचा आहे. जेव्हा हे याचं स्मेल येईल तेव्हा कळेल का ते रेडी झालं की नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला आता माहीत पडेल की नेमकी आपण कुठल्या रेसिपीबद्दल, कुठल्या डिशबद्दल बोलत.
मित्रांनो, ही हंडी बघून आणि हे सगळ्या सामग्री बघून तुमच्या लक्षात आलं आहे की हो, आपण हुबळ हंडीबद्दल बोलत आहेत, ज्याला पोपटी पण म्हटलं जातं. तर बघा गाईज, खूप सुंदर आता माझे काका बघा त्याला पॅक करतील आणि पॅक करून मित्रांनो खूप सुंदर पद्धतीने आपण त्याला या मटकीमध्ये आपण टाकतील आणि मटकेला आपण आग लावतील आणि आग लावल्यानंतर खूप सुंदर असं हुबड हंडी याच्या माध्यमातून एक खूप सुंदर असं डिश. तर बघा काका कसं मटक्यामध्ये भरत आहे सगळ्या सामग्री. चिकन आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून, बुडबुडचा पाला टाकून आणि मस्त एकदम कट्टुकट भरत आहे. तुम्ही बघत असतीलच.
गाईज, तुम्ही बघत असेलच की हंडीचा तोंड बघा एकदम काठोकाठ भरलेला आहे, कारण गाईज आमच्या घरामध्ये माणसं पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे पूर्णपणे हंडी आम्ही पॅक केलं आहे. दरवेळेस दोन हंडे असतात, पण यावेळेस आम्ही एकच हंडी घेतलेली आहे.
तर मित्रांनो, आता माझे काका इथे आपण लाकडं लावणार आहेत आणि लाकडामध्ये ते पेटवणार आहेत. सो आम्ही तर लाकडं आता काका माझे तोडत आहेत. काका म्हणजे खूप मेहनत करतात आणि दरवेळेस माझे काकाच उबड हंडी बनवत असतात. आपण ह्या हंडी ठेवलेली आहे आणि त्या हंडीला आता आपण आग लावणार आहेत. खूप छान अशी आग लागलेली आहे.
हो, काय बोलतो?
पद्धतीने आपली डिश रेडी होत आहे. मजा येणार आहे टेस्ट करायला गाईज. तुम्ही पण माझ्या घरी नक्की या, तुम्हाला पण टेस्ट करायला आवडेल आणि खूप सुंदर वाटेल. Guys, thank you so much. तुम्ही अजूनपर्यंत हा व्लॉग बघत आहेत आणि अमन कॉमेडियनना तुम्ही सपोर्ट करत आहेत. अमन कॉमेडियनचा कमबॅक झालेला आहे गाईज. मित्रांनो, आता ते रेडी झालं का नाही हे बघण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायला लागेल आणि पाणी टाकल्यावर ते बुडबुडा पाल्याचा जर स्मेल आला तर समजायचं की झालं आहे. तर मित्रांनो, स्मेल आलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला कळत आहे की आपली डिश रेडी झालेली आहे. तर बघा केक बघ, ए हॅलो, किती सुंदर दिसत होतं बघा. तर आपण ह्याला पण आज उकडंडी पण खावडूया. खूपच सुंदर छान. टाडा, बघा किती सुंदर माझ्यावर बसलाय. ओके ओके ओके. तर बघा तुम्ही की आशू किती सुंदर पद्धतीने भाकरी बनवत आहे आमच्यासाठी. खूप सुंदर. आशू, काय कशी बनवते तू जरा सांग, कशी बनवते?
कशी बनवते म्हणजे?
म्हणजे कशी तुझी काय स्पेशालिटी काय, कशी बनवते?
काय स्पेशालिटी नसते, कापायची आणि टाकायची.
कोणी शिकवलं तुला?
माझ्या मम्मीने.
अरे बापरे, ओके, thank you mummy.
Guys, तुम्ही बघत असेलच की रेडी झालेले आहे आता. माझे काका आणि माझी मम्मी त्याच्यातून ते पोळ्या आणि जे काही भरलं होतं ते सगळं काढत आहेत. बघा किती सुंदर पद्धतीने एकदम शिजलेलं आहे. तुम्ही बघत असेलच, खूप सुंदर पद्धतीने वाटत आहे. बघा किती वाफा निघत आहे त्याच्यामधून गरम गरम, एकदम छान. आणि बघा हे फक्त खायला बसलेले आहेत आमच्या घरातले मेंबर्स फक्त आणि फक्त. छान झालंय, खाऊन दाखव एक, कसं झालं सांग.
मस्त झालं.
मस्त झालंय. आत्या तुम्ही सांगा कसं झालंय?
खूप छान झालं.
खूप छान झालंय. आजोबा कसं झालंय? एकदम बढिया. Okay okay. माय का तुम्ही खूप मेहनत घेतली होती, तू सांग कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर झालाय. ओके, आता बघूया आपण मम्मीला विचारू. मम्मी कसं झालंय?
मस्त.
मस्त झालंय. ओके, आपण गणेकाला विचारू आमच्या काकांना. काका कसं झालंय?
खूप छान झालं.
खूप छान झालंय. ओके, असं सांग कसं झालं, टेस्टी लागलं का तुला?
मला खायलाच नाही दिला.
अच्छा अच्छा, खाल्लं बिचारी अजूनपर्यंत हेच करत आहे, त्याच्यामुळे तिने अजून खाल्लं नाही आहे. चल आता आपण दोघं मिळून खाऊया. मी तुझ्यासाठी थांबलेलो आहे माहिती आहे तुला. तर मित्रांनो बघा सगळेजण बसलेले आहेत एकत्र, सह कुटुंब सह परिवार खायला बसलेले आहेत. काही सगळे एकत्र हॅलो बोला.
हॅलो.
ओके, तर मित्रांनो बघा किती सुंदर चिकन झालेलं आहे आणि खूपच एकदम टेस्टी लागत आहे. तुम्हाला खाऊन दाखवतो. तर गाईज तुम्ही पण या उकडंडी खायला, ज्याला पोपटी पण म्हटलं जातं. आमच्याकडे दरवर्षी बनवलं जातं, तुम्ही पण या. आणि हा ब्लॉग पण मी एंड करत आहे. असंच जुळून राहा Aman comedy group YouTube चॅनलसोबत आणि असंच अमन कॉमेडियनला सपोर्ट करत राहा. बाय.